आपण पोषक
नम्रपणे विनंती आहे, आम्ही
तुम्हाला बोलतोय. हा
साहेब, आम्हाला बोला, आम्हाला बोला, बोला.
निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या
आता 3 वाजता आता नाही साहेब.
नाही साहेब, म्हणजे आता बीजेपीचे एबी फॉर्म द्यायचे राहिले ते तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवायसाठी आम्हाला आतमध्ये जाऊ द्यायचं नाही का?
तुम्ही आम्हाला किती जरी भडकवलं तर आम्ही भडकणार नाही.
हा नाही, म्हणजे यंत्रणा फक्त निपक्षपाती काम करणार नाही का?
नियमाप्रमाणे बंद झालेलं, आतली लोक तुमच्या आतमध्ये आहे, बाहेरचे लोक बाहेर. सगळीकडे कॅमेरा सिस्टम आहे, निवडणूक आयोगाच्या आधिपत्याखाली चालू आहे.
मग त्या ठिकाणी जर का जिसके हात में लाठी उसकी भैंस या पद्धतीनं चालायचंय का?
पोलिसाचं काम नाही ते निवडणूक. मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही किती जरी भडकवलं ना तरी आमचा संयम सुटत नाहीये.
आतमध्ये साहेब अजून पोच घेण्यासाठी लोक आहेत, पोच घ्यायला अधिकार आहे, पोच घेण्याचा अधिकार आहे का नाही?
तुम्हाला अडचण नाही.
नाही.
पोच अजून दिलेला नाही, पोच घेण्यासाठी जाऊ शकते.
बंद केलं ना.
निवडणूक आयुक्ताला फोन करा. का बरं पोच देते ते?
त्रास होत होता म्हणून दवाखान्यात जावं म्हणून बाहेर आले.
तुम्ही निवडणूक एवढं अडवतो ना आम्हाला. निवडणूक आयुक्ताला फोन करा. का बरं आम्हाला पोच देते ते?
साहेब, पोच घेण्यासाठी तर जायचा अधिकार आहे.
तुम्ही आमचे एबी फॉर्म द्यायचे
आवाज खाली,
आम्ही आवाज
राहिले
आवाज
का बरं?
असते, आमचे एबी फॉर्म द्यायचे राहिले असते तर तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी थांबवलं असतं का?
खाली.
नाही, व्यवस्थित बोला सर, साहेब, व्यवस्थित बोला.
आम्हाला थांबवू दिलं असतं का? आमचे एबी फॉर्म स्वीकारले असते का वेळेनंतर?
मी पण ऑफिसर आहे, तुम्ही व्यवस्थित बोला.
हे बघा,
हे बघा, निवडणूक निर्णय आम्ही काम कुणासाठी करणार?
आता असं दिसतंय काम तुम्ही लोकशाहीसाठी जनतेसाठी नाही, तुम्ही बीजेपी साठी करताय
आपल्यात वाद घाल, एक मिनिट, वाद घालू नका. ऐका,
आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या अंडरमध्ये काम करतोय साहेब.
असं दिसतंय साहेब. हो बरोबर आहे.
ऐका तर
मग निवडणूक
ऐका तर
तुम्हाला ऐका ऐका,
अधिकारी आणि आपण मिळून बीजेपीला त्या ठिकाणी सपोर्ट करताय का?
हे बघा, पोच घेण्यासाठी तर नागरिक जाऊ शकतात, पोच घेण्यासाठी नागरिक जाऊ शकतात,
आता सध्या कुणालाही आता आत सोडलं जाणार नाही.
मला त्रास होत होता म्हणून मी गेले सर.
पोच घेण्यासाठी जाता येत आहे साहेब.
मला ढकला ढकली होत होतं, त्यामुळे मला चक्कर आली म्हणून मी बाहेर आले, दवाखान्यात जावा म्हणले.
तुम्ही चौकशी करा. पोच घेण्यासाठी माणसं जाणं येणं चालूच आहे, बंद करण्याचा काय संबंध?
सध्या कुणाला?
परत मी पोच राहिली म्हणून आले परत.
पोच घ्यायला तरी जाऊ शकतात ना. 3 वाजून गेल्यानंतर त्यांनी पोच.